नमस्कार मित्रांनो, आज आपण sai tamhankar यांच्या नवऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्यांचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. sai tamhankar या मराठी हिंदी चित्रपट सृष्टीतील एक नावाजलेल्या आणि यशस्वी अभिनेत्री आहेत. सई ताम्हणकरला बिनधास्त अभिनेत्री म्हणून ओळखलं जातं. sai tamhankar यांचा जन्म 25 जून 1986 सांगली येथे झाला. sai tamhankar यांनी अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. 2013 साली प्रदर्शित झालेल्या दुनियादारी या चित्रपटाच्या यशाने सई यांना मराठी चित्रपटसृष्टीत नवी ओळख मिळाली आहे. sai tamhankar यांच्या वडिलांचे नाव नंदकुमार ताम्हणकर असं आहे आणि तिच्या आईचे नाव मृणालिनी ताम्हणकर असं आहे. तर मित्रांनो, तुम्ही sai tamhankar यांच्या नवऱ्याला पाहिलं का? तर तिच्या नवऱ्याचे नाव आहे Amey Gosavi. यांचे लग्न 15 डिसेंबर 2013ला झाले होते. अमेय एक प्रोड्युसर असून त्याची लोडिंग पिक्चर्स नावाची कंपनी आहे. सई आणि अमेय यांचा प्रेमविवाह झाला होता, पण काही कारणास्तव घटस्फोट देखील झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सई आणि अमेय यांची जोडी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.